गणपती बाप्पा मोरया. बघा मित्रांनो, आपला गणेश चौकचा राजा. बघा मित्रांनो, हा गणेश चौक एक नंबर कडक मध्ये फुल तारारारा सिरिरी. हे आपले मित्र आहेत आणि आपला स्पॉन्सर. हे लोक स्पॉन्सर आहेत. आता याच्यातला मेन कोण आहे आयडा नाही मित्रांनो, बरेच वर्षांनी आलो मी. आणि मूर्ती हो, मित्रांनो, तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये बोला. गणेश चौकचा राजा, चारकोप, कांदिवली वेस्ट. लास्टला गणपती जाऊन दाखव. हे बाबले. बघा मित्रांनो, हे आपले मंडलचे रहिवासी आहेत. दरवर्षी गणेश चौकचा आपला गणपती ठेवत आहे. चारकोप गणेश चौक, कांदिवली वेस्ट. आणि आपली मित्रांनो मूर्ती दाखवा जरा, एक नंबर. हा, बारा मित्रांनो, सोळा सतरा वर्ष झाले असतील आपल्या गणेश चौकवर. बघा. ओके मित्र, स्टॉप केलं. काय आपली चुकी झाली असेल तर माफ करा, पण मित्रांनो आपल्या व्हिडिओला प्रेम द्या, बाकी काय नाही. तुमच्याकडे दुसरं काय मागत नाही. आपल्या मित्रांना प्रेम द्या, गणेश चौकच्या गणपतीला प्रेम द्या. चारकोपचा गणेश चौकचा राजा, कांदिवली वेस्ट. ओके.
ओके.
चला, टाटा बाय बाय मित्रांनो.